सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर आणि मुकणे धरणावरील पंपिंग स्टेशनच्या विद्युतविषयक कामे करण्यासाठी वीज पुरवठा खंडित राहणार असल्यानं येत्या शनिवारी म्हणजेच एक फेब्रुवारी रोजी संपूर्ण नाशिक शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तसेच रविवारी दोन तारखेला सकाळचा पाणीपुरवठा कमी दाबानं होणार असल्याचं महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे कळवण्यात आलं आहे. नाशिक शहराला गंगापूर आणि मुकणे धरण आणि अल्प प्रमाणात दारणा धरणावरून पाणीपुरवठा केला जातो. गंगापूर धरणावरील मनपाच्या पंपिंग स्टेशनसाठी महावितरणाच्या एकशे बत्तीस केव्हीच्या सातपूर आणि महिंद्रा या दोन फीडर्सवरून तेहतीस केव्ही उच्च दाबाचा वीज पुरवठा केला जातो. पंपिंग स्टेशनद्वारे महापालिकेच्या बारा बंगला, शिवाजीनगर, panchvati, निलगिरी बाग, गांधीनगर आणि नाशिक रोड जलशुद्धीकरण केंद्र येथे रॉ वॉटरचा पुरवठा करण्यात येतो. त्याचप्रमाणे मुकणे धरण येथे असलेल्या पंपिंग स्टेशनला गोंदे येथील महावितरणच्या रेमंड सबस्टेशन येथून एक्सप्रेस फीडरद्वारे जॅकवेलसाठी तेहतीस केव्ही वीज पुरवठा केला जातो. गंगापूर धरण येथे नवीन थेट जलवाहिनी अंतर्गत नवीन पंपिंग स्टेशन उभारण्याकरता काम सुरू करण्यात आलेलं असून या कामात अडचण ठरणाऱ्या तेहतीस केव्ही दाबाचे वीजवाहिनीचे शिफ्टिंग करणे तसेच सबस्टेशन पंप हाऊसमधील विद्युतविषयक कामे शनिवारी हाती घेण्यात येणार आहेत. मुकणे धरण पंपिंग स्टेशन येथील सबस्टेशन पंपिंग हाऊसमधील विद्युतविषयक कामे आणि इतर संबंधित कामे देखील हाती घेण्यात येणार आहेत. त्यामुळे शनिवारचा म्हणजेच एक फेब्रुवारीचा पाणी पुरवठा संपूर्ण शहराचा पूर्णपणे बंद असेल. संजय परमार, nashik news, Nashik.